सुरू करू का? गेमचा रूल काय माहिती आहे का? आत म्हणलं तर आत थांबायचं, बाहेर म्हणलं तर बाहेर थांबायचं. ज्यानं बाहेर म्हणलं त्यावेळी आत असेल त्यांना आउट असेल, ज्यांना आत असेल म्हणजे आत म्हणल्याच्या नंतर ज्यांना बाहेर असेल त्यांना आउट असेल. ठीक आहे. आणि ज्यांना आउट झालं त्यांना बाजूला थांबून बघायचं गेम. हा ठीक आहे, सुरू करायचं. एक दोन तीन. हाऊस the जोश.
Hi sir.
हा ठीक आहे, स्टार्ट. आत, बाहेर, बाहेर, आत, आत, बाहेर, आत, बाहेर, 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 आत, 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 बाहेर, आत, बाहेर, बाहेर, आत, आत, बाहेर, आत, बाहेर. आउट आहे, आउट आहे. चल बाहेर, इकडे थांब बाजूला.
काय
ए चला परत परत. हा, आत, आत, बाहेर, आत, आत, बाहेर, आत, आत, बाहेर, आत, बाहेर, आत, आत, बाहेर, बाहेर, आत, बाहेर, आत, आत, बाहेर,
ए फास्ट.
एवढं काय मग आम्हाला असं मग एक
आत, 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 बाहेर, बाहेर. पिलू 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 पिल्लू टच झाले. बर ठीक आहे. बाहेर, आत, आत, बाहेर, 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 आत, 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 <laughs> बाहेर, बाहेर, आत, आत, बाहेर, बाहेर, आत, बाहेर,
नाही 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 नाही. ए काय करतोय? हा.
बाहेर, आत, आत, बाहेर, बाहेर, आत.
गेले.
<laughs> चल चल बाहेर हो, बाहेर हो. चल इकडे थांब, तू इथं थांब, बघ इथं थांब. हा पिल्या इकडे थांब, इथं थांब.
व्हिडिओ मध्ये त्याने म्हणजे
हा, आत, आत, बाहेर, बाहेर, आत, बाहेर, आत, बाहेर. ए चालायचं नाही,
उड्या मारायचंय मधी.
ठीक आहे. म्हणजे आत बाहेर असं करू नको. आत, आत, बाहेर, आत, आत. ए थांब थांब, तू बाहेर चल, बाहेर थांबली होती तू, चल.
बाहेर थांबली होती, बाहेर थांबली होती.
आउट आउट आउट. आत,
मारायची होती ना मग.
हा परत परत. आत, आत, बाहेर, बाहेर. <laughs> पिल्लू विनर आहे. पिल्लू पार्टी उद्या सगळ्या. <laughs>